नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता टेंभुर्णी येथील पोलीस ठाण्याच्या समोर आहे. या ठिकाणी टेंभुर्णी शहरातील एक विवाहित महिला उपोषणाला बसलेले. या महिलेला तिच्या सासरच्या काही मंडळीकडून जोराची मारहाण केलेली आहे. अतिशय अमानुषरित्या या महिलेला मारहाण करण्यात आली आहे. जीवघेणा हल्लाच या महिलेवर केला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या महिलेचं गेल्या आठ दिवसापासून न्यायासाठी शे टेंभुर्णी पोलीस ठाण्याच्या समोर आंदोलन चालू आहे. आपण या भगिनीकडून जाणून घेऊया की नेमका प्रकार काय घडला होता आणि त्यांची नेमकी मागणी काय आहे.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
मी फिर्यादी चित्रा सतीश भोसले. माझी एवढीच मागणी आहे की माझ्या दोन जाऊ आणि एक दीर जे राहिलेले आहेत त्यांना तिघांना ह्या अटक व्हावी, एवढीच माझी मागणी आहे. आणि त्यांना तिघांना बघितलं तरच मी उपोषण सोडणार नाही, तर माझा जीव गेला तरी चालेल, पण मी उपोषण सोडणार नाही.
बरं, नेमकं ही घटना कधी घडली होती, कुठल्या कारणावरून घडली घडली होती आणि सुरुवात कशी झाली आणि कशा पद्धतीने मारहाण केली आणि कुणी केली?
ही घटना अकरा पाच रोजी झाली. दिवस दिवसभर असं तिघांनी मला मारलेलं आहे.
कोण कोण आहेत मारणारे तुमचे?
दोन दीर आणि दोन जावा, राहणार टेंभुर्णी,
ना टेंभुर्णी कुठल्या भागात?
खुळे वस्ती.
पुणे वस्तीला.
हम्म.
काय झालं होतं त्या दिवशी?
असंच माझा मुलगा शेतात गेला की ती बोलला की तुझी लायकी काय, असं त्याचं किरकोळ कारणावरून दोघांचं भांडण झालं. आणि घरी आला की ती बोलला की वळणच लावत नाही, असं तसं, तू पोरांना असं शिकवती तसं शिकवती.
मुलगा किती वर्षाचा आहे तुमचा?
माझा आठ माझा आता आठवीला मुलगा आहे तो, हा तेरा वर्षाचा माझा.
त्या मुलाला त्याच्या वागण्यावरून तुम्हाला
हां, त्याच्या वागण्यावरून किती बोलला, त्याला काहीतरी बाहेर दिसत होतं असं तसं. मग त्यानं बोलत होता तुझी लायकी काय आहे, असं आहे तसं आहे.
बरं हां
तिनं ती मग तिनं त्या पूजाने निलेशला फुगवलं की बाबा असं तसं ना, आपण हिला जीवच मारायची ठेवायचीच नाही असं तसं. तिनं फुगवल्यानंतर हे एवढं वाढवलं तिनं.
बरं, मग काय केलं
बरं, मला काय नाही, रूममध्ये घेऊन गेले ते अचानकच, असं अचानकच रूममध्ये घेऊन गेले, मला वाटलंच नाही. मग दांडक्याने रोडने त्यांनी चौ
सुरुवातीला? तुमच्यात काय बाचाबाची झाली का?
की तू माझं असं उठवते असं वगैरे झालं होतं.
हां
पण माझी सासूबाई माझा पूर्ण साथ देते मला आता सध्या. तिला ते रा बघवणं झालं, त्याला राहू
बरं, मग नंतर काय झालं म्हणलं? तुमचा मुलगा शेतात ना आला, त्यांनी काय तर तुम्हाला बोलले, नंतर काय झालं?
आला हां सांगितलं काय नाही बघा, कडी लावून घेतली की चौघांनी मला जबरदस्त मारहाणा चालू केली, दांडक्याने आणि रॉडने मारायला चालूच केलं त्यांनी.
बरं, त्या चौघांची नावं सांगा.
निलेश लक्ष्मण भोसले आणि संतोष लक्ष्मण भोसले, पूजा पूजा निलेश भोसले आणि संतोष निलिता संतोष भोसले.
हां बरं, चौघांनी मारहाण केली.
चौघांनी मारहाण केली.
बरं, अं, कुठं कुठं मारले आणि कशाने मारले तुम्हाला?
दांडक्याने आणि रॉडनी मारले त्यांनी.
बरं, त्यांच्या बरोबर घेऊनच आलते का ते आत खोलीमध्ये, का आतच होतं ते सगळं?
हा, आतमध्येच होते ते आत.
बरं, कुठं कुठं मारले तुम्हाला?
असं हा, माझ्या कानाचा पडदा फाटलेला आहे आता सध्या.
गंभीर दुखापत कुठं झाले? बर,
हा, आणि प असं मांडीला वगैरे जिथं ज- असं दाखवाय न दाखवायसारखं त्यांनी मारहाण केलेली आहे मला.
कंप्लेंट कधी केली तुम्ही?
तेरा तेरा तारखेला कंप्लेंट केली.
तेरा तारखेला. तुम्ही हॉस्पिटलचं सर्टिफिकेट वगैरे काय दिलंय का त्यांना?
हा, सगळं चालू आहे.
बरं, पोलिसांचं म्हणणं काय आता?
ते बोलते तर आणतो आम्ही आरोपी, आ- आणतो आणतोच चालू आहे त्यांचं.
बरं, अजून आरोपी अटक नाहीत का?
अजून तर नाहीत, तपास चालू आहे, तपास चालू आहे असं सांगतात आम्हाला.
आता काय मागणी आहे तुमची पोलिसांच्याकडनं?
का त्या आरोपींना अटक करावी एवढीच मागणी आहे.
गेल्या आठ दिवसापासून सदर भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांच्या उप उपोषणाची माहिती कळताच, त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती कळताच सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आरतीताई बसवंती या ठिकाणी आज त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत आलेले आहेत. आपण जाणून घेऊया आरती ओंकार बसवंती यांच्याकडून की आता शिवसेना, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी कार्य करते असं मानलं जातं. त्याच अनुषंगानं नीलमताई गोरे यांच्याशी आरतीताईंचं काहीतरी बोलणं झालं आणि त्यांनी त्यांना या ठिकाणी जाऊन सं सदर घटनेची माहिती घ्यायला सांगितले आणि या महिलेवरील अन्याय दूर करण्यासाठी नीलमताई गोरे यांनी आदेश दिल्याचंही समजतंय. आपण जाणून घेऊया की नेमकी आता शिवसेनेची आणि महिला अध्यक्षा ज्या आहेत आरतीताई बसवंती यांची आणि यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका नेमकी काय असेल.
आज इथं मी टेंभुर्णी येथे आलेली आहे. चित्रा सतीश भोसले यांच्यावर अन्याय उपोषणला बसलेले आहेत. त्यांच्या फॅमिली मॅटरमध्ये त्यांच्या घरातले लोकांनी दीर जावा ह्या चौघांनी मिळून त्यांना खूप मारहाण केलेले आहेत आणि एक आरोपी अटक झालेला आहे, तीन आरोपी अजून अटक झालं नाही आहे. त्यांना तातडीने अटक करण्याचे आदेश नीलमताई मॅडमने मॅडमला आम्ही सर्व सांगितलो इथलं घटनाचे आणि आम्ही सर्वजण शिवसैनिक आज जर महिलावर अत्याचार होत असतील तर आम्ही कद कदापि खपून घेणार नाही. आज बहिणी एकनाथ शिंदे साहेबांच्या आहेत, सख्या नाहीत पण पक्क्या आहेत आम्ही. आज या चित्राताई भोसलेवर जे काही अन्याय झालेला आहे, आज नवऱ्याने मारलेले हे कधी ही करत नाहीत, हे तर दिराने मारलेले आहेत, दिरा आणि जावाने मारलेले आहेत. हे कसा अन्याय आम्ही खपून घेणार आहे? त्या ती चौघांना अटक केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि आत्ताच मी त्या पोलिसांना पण जाऊन भेटणार आहे.
आत्ता आपण पाहिलं कशा पद्धतीनं सदर विवाहित महिलेला अमानुषपणे मारहाण केलेली आहे. ही मारहाण अतिशय खालच्या पातळीवर जाऊन करण्यात आली आहे. काही ठिकाणी बघू नये अशा ठिकाणी अमानुष अशी मारहाण करण्यात आली आहे. त्यांचं म्हणणं आहे की एकाच आरोपीला अटक केलेली आहे. सत्य काय आहे ती जनतेच्या समोर येणं आवश्यक आहे. पोलिसांनी निपक्षपणे कारवाई करणंसुद्धा गरजेचं आहे. अ, या संदर्भामध्ये आत्ताच अ, आरतीताई बसवंत यांनी सांगितल्याप्रमाणे नीलमताई गोरे यांनी सुद्धा आरोपींना तातडीनं अटक करून कडकमध्ये कडक कारवाई करावी असे आदेश पोलिसांना दिल्याचंही समजतंय. यातील एक आरोपी हे वकील असल्याचंही समजतंय. पोलिसांना सदर व्यक्तीचा काही दबाव आहे का असा प्रश्नही या ठिकाणी निर्माण होत आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.